नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. वंचित बहुजन महिला आघाडीची सभा संपन्न. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पक्ष मजबूती करण्यासाठी काही विषयांना अनुसरून वंचित बहुजन आघाडीची सभा आयोजित करण्यात आली होती. ही सभा आज दिनांक 21 जून रोजी स्थानिक साकोली शहरातील विश्रामगृहात संपन्न झाली. या सभेमध्ये तालुका व शहर महिला कार्यकारिणीमध्ये फेरबदल करणे, विधानसभा निवडणुकीकरिता बूथ लेव्हलवर कार्यकर्त्यांची निवड करणे, ऑनलाईन सदस्य नोंदणी मोहीम वाढविणे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. ही सभा भंडारा गोंदिया जिल्हा निरीक्षक सुनीता टेंभुर्णे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तर या सभेला भंडारा जिल्हा संघटक DG Rangari, जिल्हा सहसचिव यादवराव गणवीर, तालुका अध्यक्ष जगदीश रंगारी, तालुका संघटक प्रशिक मोडघरे, शहर अध्यक्ष स्वर्णमाला गजभिये व आयोजक शीतल नागदेवे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. वटपौर्णिमेचे औचित्य साधून काही महिलांनी निसर्गप्रेम दर्शवित वृक्षारोपण करून आपली वटपौर्णिमा साजरी केली. हा उपक्रम वटपौर्णिमेच्या दिवशी शुक्रवारला लाखांदूर तालुक्यातील खैरी घरतोडा येथील महिलांनी राबविला आहे. येथील सरपंच वर्षाताई कोरे यांनी ही संकल्पना आखली होती. त्यानुसार वटपौर्णिमेच्या दिवशी येथीलच काही महिलांना सोबत घेऊन गावात वेगवेगळ्या ठिकाणी विविध प्रकारच्या रोपट्यांचे वृक्षारोपण करून या महिलांनी या माध्यमातून निसर्गप्रेम दर्शविला आहे. या महिलांनी लावलेल्या वृक्षांमध्ये वड, अशोक, नीम, पिंपळ, जांभूळ इत्यादी बहुगुणी झाडांचा समावेश आहे. आदर्श घेण्यासारख्या या महिलांच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. यावेळी द्वारका पोहरकर, श्यामकला फुंडे, निशा भोपे, कल्पना कोरे, प्राची कोरे, शिल्पा फुंडे, गायत्री फुंडे, नर्मदा कोरे, वैशाली फुंडे, किरण फुंडे, डॉली मटाले, प्रतिमा कोरे, लता तरोने, जया कोरे, चेतना तरोने आदी प्रामुख्याने उपस्थित होते. आज योग दिनानिमित्त लाखांदूर तालुक्यातील खैरी घरतोडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांनी योग करून आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला.